नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, मागच्या व्हिडिओमध्ये आपले एक सबस्क्रायबर आहेत माऊली जाधव, त्यांनी कमेंट केलेली की हॉटेल पाटील मळा या ठिकाणी येऊन तुम्ही भेट घ्या, या हॉटेलची चव चांगली आहे म्हणून त्यांनी आपल्याला कमेंटमध्ये सांगितलेलं. म्हणून आज आपण इथं भेट घेण्यासाठी आलेलो आहे. तर अ, हे हॉटेल सातारा मेढा रोडवरती केंजळ गावामध्ये रोड टच हे हॉटेल आहे. हॉटेल म्हणजे असं अक्षरशः वेगळं काही विषय नाहीये. एक अ, आपण शेड वगैरे कसं टाकतो रानामध्ये, असं नॉर्मल शेड टाकलेलं आहे. नॉर्मल साधा साधा एकदम नॉर्मल अँबियन्स आहे. तर तो आपण बघूया आता. आणि मित्रांनो, जर तुम्हाला जर असे काही हॉटेल माहीत असतील ज्यांची चव खरोखर चांगली आहे, तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आपण ते हॉटेल कव्हर करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर चला हे हॉटेल बघूया. दादा इकडे.
कसा आहे तांबडा रस्सा? कसं आहे हॉटेल पाटील माळ्याचं चिकन सुक्क? कराल काय नात परत? जे गाव करतंय ते आपण करत नाही, जे आपण करतोय ते कोणाला जमत नाही. कसा आहे आपल्या हॉटेलचा स्पेशल चिकन खरडा?
मित्रांनो, तर अ, आज आपण हॉटेल पाटील माळाची स्पेशल चिकन थाळी घेतलेली आहे. तर या थाळीमध्ये चिकन सुक्का, चिकन खरडा, चिकन खरडा एक नवीन विषय आहे यांच्या हॉटेलचा, तेव्हा आपण बघ बघणार आहे. तांबडा रस्सा, मोठी पितळी दिली आहे. हे आपल्याला ह्यो विषय लय आवडतो. ते वाटी वगैरे आपल्याला पटत नाही, हे असलं एक नंबर पाहिजे. परत आळणी रस्सा, खिमा वाटी आणि मस्त रोटीन राईस आणि रस्सा अनलिमिटेड. अशी थाळी, थाळीची प्राइसिंग एकशे ऐंशी रुपये. तर आपण पहिल्यांदा आळणी सूप टेस्ट करू यांचं.
आळणी सूप दिसायला एक नंबर क्वालिटी आहे. वा, एक नंबर क्वालिटी खरोखर, म्हणजे एकदम घरच्यासारखं वाटलं मला. एका म्हणजे एका घोटातच मला घरचा फील आला. खरंच एक नंबर विषय. वा, त्या आळणी रस्स्याच्या अक्षरशः प्रेमात पडलो मी. एक नंबर क्वालिटी विषय. आता आपण हे पहिल्यांदा यांचं हे बघूया, चिकन खरडा. खरड्यात फ्राय केलेलं चिकन आहे. तर ह्यो विषय नक्की काय बघूया आपण. आणि शपथ जाळ आहे, जावळीची रांगडी, रांगडा ठेचा. अगाय मी बाहेर तिकट आहे, आपल्याला नाही सोसणार बाबा हे असलं. तांबडा रस्सा घेतो मस्त. जाऊ दे, ही खरडा बिरडा आपल्याला सोसणारी पद्धत नाही. टेस्टला चांगलं लागतंय पण तिखट जाळ आहे. जाऊ दे, चमच्यानं काय द्यायचं. वा, एक नंबर, शंभर टक्के एक नंबर क्वालिटीचा. अख्ख्या लाईनला साताऱ्यापासून मेढ्यापर्यंत अख्ख्या लाईनला असा रस्सा आणि असली टेस्ट आणि असली थाळी अहो कुठंच मिळणार नाही हो. एक नंबर. आणि बसायला कसं रानात पार्टी केली असा फील येतोय. जाऊ द्या, रोटी का बघतो. वा, सातारकरांनो एकदा कराच नियोजन पार्टीचं. म्हणजे किती लांब आहे हो, तेरा चौदा किलोमीटर. पार्टीचं नियोजन करा, पाटील माळ्याला या, निवांत पुडाच्या शेडमध्ये बसा. एकदम ओपन हॉटेल आहे, असली चव आहे ना कुठंच नाही, एक नंबर. आणि चिकन वगैरे कसलं शिजलंय बघा की, हे बघा कसं आहे, नाद, दुसरे शब्दच नाहीत, टॉपचा विषय. सातारकरांनी एकदा भेट घ्यायला लागते बरं का. जाऊ दे, मी खातो आता, माझा काय हात राहणार नाही. तुम्ही पुढे व्हिडिओ बघा आता.
मित्रांनो, ही थाळी तर खूपच पदार्थ आहेत जास्त, त्यामध्ये खिमा एक आहे, खिमा टेस्ट करू. वा, खतरनाक फ्लेवरफुल आहे, एक नंबर विषय. सातारकर जर तुम्ही इथं आला नाही ना, तुमचं चिकन मटन खायचंय ना, काहीच उपयोग नाही दुसऱ्या कुठल्या हॉटेलला जातात. तिथे येऊन टेस्ट एकदा चाका आणि मला कमेंट करून सांगा. टॉपचा विषय, विषयच नाही लेनात. मित्रांनो, तर ह्या हॉटेलचे ओनर आहेत ते मला म्हणले की काय ते रोटी वगैरे काय खाऊ नको, त्यापेक्षा आपली भाकरी ट्राय कर. तर भाकरी पण बघा कडक कडक मस्त पापुद्रा वगैरे सुटलेली, गरम भाकरी कुस्करून खाऊ आपण. वा मित्रांनो, त्या रश्श्याचा जो फ्लेवर आहे ना, लय नाद आहे. असला फ्लेवर मी आजपर्यंत कधी नाही खाल्ला, लय क्वालिटी. जावळी मुलखात आलो आणि ह्या मुलखानं आपल्याला आता खुशच केलं, एक नंबर विषय. भाकरी संग खरडा खा. वा. हम्म मित्रांनो, तर एकदम पोट भरून गरगरीत जेवण झाले. आता थोडासा राईस आलेला आहे, इंद्रायणी राईस. मागाशी ते प्लेट भरत होते त्यावेळी मस्त त्याला वास असला जोरात येत होता ना. राईस थोडा टेस्ट करतो, मस्त गरम गरम राईस आलेला आहे. रस्सा खरंच आपल्या सक्स ज्यांनी कमेंट केली ना त्यांचं खरंच लय धन्यवाद. एक नंबर थाळी, टॉपचा विषय होता. राईस पण क्वालिटीच आहे. वा, अख्खी थाळी एक नंबर आहे. तर सातारकर आपल्याला ह्या ठिकाणी भेट घ्यायला यायलाच लागतंय, कारण लय क्वालिटी थाळी आहे आणि लय काही लांब जायचे का, सातारवरून एक दहा बारा किलोमीटर पुढं आलं ना की तिथंच हे आपलं हॉटेल आहे. एक वेळ नक्की भेट घ्या, टॉप क्वालिटी आपलं सजेशन आहे, कधीच वाया जाणार नाही. एक नंबर थाळी, एक वेळ नक्की भेट घ्या. धन्यवाद.